ह्या वर्षी अवकाळी लवकर पाऊस आला आहे. त्याच्यानं शेतीचे कामं लवकर सुरू केला. धान पेरणीला सुरुवात झालेली आहे. नांगरणी चालू आहे आता सध्या. याच्यानंतर परे भरणार. परे भरल्याच्या नंतर लवकरच रोवणी होतील असे तरी अपेक्षा आहे. परमेश्वर असाच साथ दे तर आम्हाला शेतकऱ्यांना असाच फायदाच फायदा होणार आहे.
आता खार पेरत आहोत. पाण्यामुळे आम्ही लवकर शेती करणार आहोत आणि आता धान पिकाई चालू करणार आहोत. लवकर पाऊस आल्यामुळे आम्ही ह्या वर्षी नांगरणी चालू करत आहोत आणि शेतीचे कामं चालू करत आहोत. ह्या वर्षी शेतकऱ्यांना आमचा फायदा होणार आहे. माझी शेती 2.75 एकर आहे. 3 एकरामध्ये धान पेरणार आहोत. वरच्या पाऊस आला, जमीन ओली झाली आहे म्हणून नांगरणी चालू केलो. तर आता आपण खार टाकणार आहोत.